आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi news.
Dhule शहरातील मध्यवर्ती बस स्थानकाला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देण्यात यावे अशी मागणी गेल्या अनेक दिवसांपासून विविध आंबेडकरवादी संघटनांच्या वतीने करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर आज एक मे रोजी कामगार दिनी बस स्थानकाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देण्यात यावे या मागणीसाठी संतोषी माता चौक परिसरात विविध आंबेडकरी संघटनांच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मध्यवर्ती पुतळ्याच्या सुशोभीकरणासाठी एक कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली. आझाद समाज पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आनंद लोंढे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा. जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा. अरे कोण म्हणता देणार नाही, अरे कोण म्हणता देणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा. अरे जब तक सूरज.
एक मे महाराष्ट्र दिवस आहे आज आणि कामगार दिवसही आहे. भारतातल्या कामगारांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय केलेलं आहे हे कुणाला सांगायची गरज नाहीये. आम्ही गेल्या तीन चार महिन्यापासून किरण अण्णा गायकवाड, संतोष दादा जाधव, समाधान बैसानी आणि सर्व जमलेल्या महिला भगिनी वगैरे आम्ही पाठपुरावा करत आहोत की धुळे शहर बस स्थानकाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव देण्यात यावे. दुसरी म्हणजे यांनी एक असा जातीवादी घट घातलेला आहे की जे स्थला बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या बाजूने, मध्यवर्ती पुतळ्याच्या बाजूने बस स्थानकाचे जे प्रवेशद्वार आहे ते स्थलांतरित करून ते इकडच्या बाजूला घेऊन येत आहेत. म्हणजे तो रस्ता पूर्ण अंधारात टाकायचा. कारण विचारताना त्यांनी सांगितलं की माननीय न्यायालयाने सांगितलंय की इकडून गाड्या जाऊ द्यायच्या नाही बस स्थानकाच्या आणि आमच्या दीड किलोमीटरचा येऊन जाऊन म्हणजे महिन्याचं आमचं एक दीड कोटीचं नुकसान होतं. आम्ही जेव्हा माहिती काढली तर फक्त तीन ते चार तासच त्यांना मनाव केलेला आहे. कोर्टाचा जो टायमिंग असतो म्हणजे तिथले अधिकारी एकदम धोडपेक करतायत. म्हणून आम्ही सर्वांनी मिळून आज ठरवलं समाज बांधवांनी की आज या ठिकाणी सर्व समाज समावेशक युवकांनी मिळून इथे रस्ता रोको करायचा, चक्काजाम आंदोलन करायचा. आणि एवढं झाल्यानंतर सुद्धा जरी प्रशासनाला जाग येत नसेल तर सहा सात जून नंतर आम्ही आमरण उपोषणाला मोठ्या संख्येने बसणार आहोत. होणाऱ्या नुकसानीस संबंधित विभागाचे सर्व कर्मचारी जबाबदार राहतील. त्याच्यानंतर धुळे शहरातलं जे काही मध्यवर्ती बस स्थानकाजवळचं आपलं पूर्णकृती पुतळ्याचं बाबासाहेबांचं स्मारक आहे, जवळपास सात महिन्यापासून त्या स्मारकाला नूतनीकरणासाठी आणि नागरिकांच्या सुविधांसाठी जवळपास आम्ही एक कोटीची निधी मागतोय. त्याला सुद्धा संबंधित प्रशासनाकडून नेहमी टाळाटाळ केली जाते, तर ती पण आमची मागणी पूर्ण व्हायला पाहिजे. अशा विविध आमच्या मागण्या आहेत.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.